सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट साहेब, तसेच डॉक्टर शिवाजी सुकरे सर.
आमच्या कामाचं आहे.
हो.
इकडे बघा.
स्नॅक्स घेतल्याशिवाय.
हात आ जाना बीच में.
एक नवीन संकल्पना घेऊन मॅडम तुम्ही हा दवाखाना चालू केला आहे. निश्चित हा जो परिसर आहे, या परिसरामध्ये आवश्यक असलेला हा दवाखाना आहे. एक फक्त लक्षात ठेवायचं की आपण ज्या क्षेत्रात काम करतो त्या क्षेत्रामध्ये आपलं नाव झालं पाहिजे. डॉक्टर म्हणतं की डॉक्टरांचं काम आहे तेवढं ठीक आहे, पण रिलेशन ज्याला म्हणतात ते रिलेशन पेशंटचे आणि तुमचे असले पाहिजे. म्हणून एक चांगलं दवाखाना, मी बाकीच्या दवाखान्यामध्ये पेशंट जाऊ नये असं मताचं आहे, परंतु या दवाखान्यात यावं अशा मताचं आहे, कारण की स्माईल हे नाव ठेवलेलं आहे. येताना जरी त्याचे वाकडे तिकडे जात असले तर जाताना तो स्माईल करत गेला पाहिजे. म्हणून एक तुम्ही लोकांना एक सुख देण्याचा प्रयत्न करा. बाकी कोणताही आजार असला तर तो बरा व्हायला कालावधी लागतो, परंतु इथं मॅक्झिमम 3-4 दिवसामध्ये हा पेशंट हसत मुखाने बाहेर जातो, हे सर्वात महत्त्वाचं आहे. इथं डेंजर झोनमध्ये कोणीही राहत नाही. म्हणून तुम्हाला फार फार शुभेच्छा. निश्चित पुढच्या वेळेला जेव्हा येईल त्या टायमाला माझं बी थोडे बहुत काही दाताचा प्रॉब्लेम आहे, माझा पण आहे आणि जंजाळांचा पण आहे, ते आम्ही दोघं जण येऊ. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज अत्यंत आनंदाने मला कळवण्यास आनंद होतो की या शहरातील, संभाजीनगर शहरातील पश्चिम मतदारसंघातील कोकणवाडी चौकात सर्वसामान्य नागरिकांसाठी दातांचा दवाखाना इथं आता सुरू केला आहे हॅपी स्माईल नावाने आणि अतिशय किफायतशीर दरामध्ये अतिशय गुणवत्तापूर्वक अशी दातांचं उपाययोजना इथं आमच्या मिसेस डॉक्टर माधुरी चिंचखेडे जाधव करणार आहेत. आत्ताच आजच या शहराचे लाडके पालकमंत्री मान्य नामदार संजय भाऊ शिरसाट साहेबांच्या हस्ते उद्घाटन या दवाखान्याचं झालेलं आहे. या कार्यक्रमाला खासदार साहेब संदीपान भुमरे साहेबांनी आता शुभेच्छा दिल्या. नामदार अतुल सावे साहेब, माननीय OBC मंत्री, त्यांनी पण शुभेच्छा दिल्या. आणि या कार्यक्रमाला आपल्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे डीन सुक्रे सर उपस्थित होते. सगळा मित्रपरिवार, अधिकारी, शासकीय कर्मचारी, मित्रमंडळ, अनेक लोकांनी येऊन इथं शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. या सगळ्यांचं मी आभार व्यक्त करतो आणि लवकरच या शहरातील प्रजासत्ताक दिनानिमित्त शहरातील नागरिकांसाठी मोफत दंत तपासणी शिबिराचे आयोजन आम्ही हॅप्पी स्माईल डेंटल क्लिनिकच्या वतीने करणार आहोत.
शहरवासियांना काय आवाहन करणार या निमित्ताने?
शहरवासियांनो, आता तुमच्या दाताची काळजी घ्यायला आम्ही दातांचा दवाखाना आपल्यासाठी सुरू केलेला आहे. दातांची काळजी आम्ही घेणार आहोत. आता दातांची काळजी करायचं कारण नाही.
सर, शहरामध्ये अनेक दवाखाने, दातांचे दवाखाने, आपल्या दवाखान्याचं वैशिष्ट्य काय राहणार आहे असं?
आपल्या दातांचा दवाखान्याचं वैशिष्ट्य आहे की आता मॅडमचं 15 वर्षाचं मुंबईची प्रॅक्टिस आहे. नायरमधून त्या पासआउट झालेल्या आहेत. 15 वर्ष त्यांनी मुंबईला दातांचा दवाखाना अतिशय चांगल्या प्रकारे चालवलेला आहे. त्यांना दातांचं उत्तम नॉलेज आहे आणि कुठल्याही प्रकारची लुटालूट किंवा कुठल्याही प्रकारची फसवणूक इथे नागरिकांची होणार नाही असं खात्रीपूर्वक मी सांगतो आणि या दवाखान्याचा उपयोग त्यांनी करून घ्यावा अशी विनंती करतो.
चालेल, धन्यवाद.